भाजपाचे गणेश नायकांनी भाजपाचे गणेश नायकांनी एका भाषणामध्ये सांगितलेलं आहे की चौदा गाव आहे की नवी मुंबईमध्ये नको जो होतो विकास होत नाही असं एक असं त्यांनी विधान केलेलं आहे त्या संदर्भात तुमची आज बैठक झाली आहे काय बैठकीमध्ये नेमकी भूमिका घेतली एका बैठकीत नाही नाईक साहेब अनेक दिवसापासून ज्या ज्या ठिकाणी विषय निघतो चौदा गावाचा त्या त्या ठिकाणी तिथे बोलत असतात परंतु नाईक साहेबांनी ह्यापूर्वी अनेक वेळा आम्हाला सहकार्य केलेलं आहे ही चौदा गावं नवी मुंबई घेण्यासंदर्भात आणि आता त्यांचा हा जो विषय आहे तो वारंवार सांगतात की ही चौदा गावं नको आम्हाला ही चौदा गावं बाहेर काढायची आहेत ह्या गावांना एवढा निधी पाहिजे माझं नाईकसाहेबांना आपल्या माध्यमातून एवढे सांगणं आहे की अनेक दिवसापासून अनेक महिन्यापासून आपली भेट घेण्याची चा, आम्ही चौदा गावाचा शिष्टमंडळ आपला प्रयत्न करतो परंतु आपली काय भेट मिळत नाही आणि ते बोलत असताना कदाचित साहेबांनी जी आर काढला की शिंदे साहेबांच्या बाबत बोलत असतात दोन्ही मोठ्या वरच्या लेवलचे नेते आहेत एक उपमुख्य मुख्यमंत्री आहेत आणि एक ज्येष्ठ मंत्री नायकसाहेब आहेत त्याच्यामुळं त्यांच्या संघर्ष म्हणा किंवा स वैयक्तिक जो त्यांचा काय असेल त्याच्यामध्ये चौदा गावांना घसडू नका अशी आमची सर्व चौदा गावांच्या नागरिकांच्या वतीने विनंती आहे राहिला प्रश्न ते वारंवार सांगत असतात की सहा हजार कोटी निधी पाहिजेत सहा हजार कोटीचा निधीला चौदा गावाच्यासाठी किती वर्षासाठी लागणार आहे साधारण पंधरा वर्षाचा बजेट काढला तर सहा हजार कोटी निधी लागेल आम्हाला तात्पुरती निधी हे काही चार पाचशे कोटी निधी असली की चौदा गावांचं काम होऊन जाईल चौदा गावांचे मुख्य रस्ते सर्व सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सार्वजनिक बांधकाम खात्यातून मिळालेल्या आहेत आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सहकार्यातून ते रस्ते सर्व झालेले आहेत आमची आता मूलभूत सुविधा ज्या छोट्या छोट्या राहिल्या आहेत जशा शाळा आहेत जसा आमचा हॉस्पिटलचा प्रश्न येतो पाहण्याचा प्रश्न आहे ह्या छोट्या छोट्या गरजा ज्या आहेत ह्या चौदा गावांसाठी गेल्या दहा वर्षापासून लढा सुरू होता आणि त्या लढ्यामध्ये आम्ही गेल्या वर्षी यशस्वी झालो सौदा गावातल्या नागरिकांना अत्यंत आनंद झाला सौदागावच्या पाचवी ग्रामपंचायतीचे ठराव घेऊन आम्ही मागणी केली होती सर्व गावांमध्ये बैठका घेऊन आम्ही ह्या दहा वर्षापासून पाठपुरावा करत होतो आणि त्या गोष्टीला यश आल्यानंतर ज्यांच्याकडून अपेक्षा आहे म्हणजे नाईक साहेबांकडून ते साहेबच सांगतात का यांच्या यांना निधी आल्याशिवाय किंवा एक रुपयेसुद्धा खर्च करू नका ही गोष्ट आम्हाला अपेक्षित नव्हती परंतु नाईकसाहेब असे काय करतात ह्याचा आम्हाला काही गणित केलेलं नाही आमची परत एकदा सर्वांच्या वतीने विनंती आहे तर त्यांनी नाईकसाहेबांनी आमच्याकडे ही सर्व भूमिपुत्र आहेत ही सर्व इथे आपला हा आगरी समाज आहे इथले सगळे लोकल लोक राहणारे आहेत आमच्या मुख्य रस्त्याला बाहेरचे लोकं जरी आले असतील तरी आमच्या चौदा गावांमध्ये शेकडो एकर जमीन पडलेली आहे ती महापालिकेने घेऊन त्याच्यावरती महापालिकेच्या वसून लोकहिताच्या काही गोष्टी आरक्षित करून ही जमीन घेता येतो आमच्याकडे आता साधारण पन्नास सा कोटी नुसती टॅक्स थकीत आहे ते त्याही दप्तर घेतलं आणि वसूल केलं आयुक्तांना आम्ही मागच्या वीस एकोणीस तारखेच्या बैठकीमध्ये सह्याद्रीवरती बैठक झाली आयुक्त माननीय आयुक्त महापालिकेचे आणि साहेबांनी आमची सर्वांची बैठक एकत्रित बोलून त्या सुविधा सुरू करा चौदा गावांच्या नागरिकांसाठी ज्या काय सुविधा लागतील त्या करा परंतु होत नाही आणि नाईक साहेब असे वारंवार बोलतात माझी विनंती आहे इथले लोक आहेत साहेब मी मागेही म्हणालो होतो की नाईक साहेब फक्त नवे मुंबई पुरते नाही नाईक साहेब हे महाराष्ट्राचे मंत्री आहेत नाईक साहेब हे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे नेते आहेत आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे आणि सर्व महायुतीचे कार्यकर्ते आहोत ह्या गोष्टींकडे आणि स्थानिक लोकांकडे त्यांनी लक्ष देऊन आम्हाला खरं तर त्यांनी बोलावून आम्हाला काय असेल तर विचारणा केली पाहिजे पाहिजे होती पालक ह्या नात्याने परंतु तसं काही होत नाही जर तसं होत असेल आणि ते वारंवार विरोध करत असेल शेवटी चौदा गावं गेल्या एकोणीसशे ब्याण्णवपासून महापालिकेत होती बाहेर निघाली आणि तेव्हापासून चौदा गावांचे हाल आजपर्यंत तसेच आहेत तर ह्या चौदा गावच्या आजूबाजूला पाच महापालिका मा, आहेत पनवेल महापालिका ठाणे महापालिका इकडे कल्याण डोंबिवली महापालिका तिकडे अंबरनाथ आणि ह्या मध्यंतरी ही जी गावं रखडली आहेत आणि म्हणूनच इथल्या लोकांनी असा विचार केला की गावं महापालिकेत गेल्यावर त्यांचा विकास होऊ शकतो चांगल्या दृष्टीने तिकडे त्यांना पाहता येईल परंतु तसं आमचं काही होत नाही आम्ही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांचीही परत भेट घेणार आहोत आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांची भेट घेऊन सन्मानिय ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि यांची भेट घेऊन नाईक साहेबांनी जर आम्हाला भेट दिली तर आम्ही तत्काळ त्यांची भेट घेऊन त्यांना विनंती करणार आहोत एवढंच या घटकेला आम्ही सांगतो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी साहेब यांनी नेहमीच आम्हाला चौदा गावांच्यासाठी मोठा आधार आहे आणि त्यांच्याच मुळे ही चौदा गावे नवींबई महापालिकेमध्ये समावेश झाली पण नाईक साहेबांची ती आडमोडी भूमिका आहे ती खरोखर चौदा गावची जनतेला पटली नाही आहे कारण नवी म्हणजे ते नाईक साहेब स्वतः जागीदार समजतात कारण इथं पण आम्ही भूमिपुत्र आगरी आहोत तिथं पण आग्रह आहेत पण नाईक साहेबांनी कधीच इथल्या लोकांसाठी काय केलं नाही आहे मी आम्ही नव्वद ते पंच्याण्णव हे दोन्ही निवडणुका साहेबांना बेलावर मतदारसंघामध्ये या भागातून निवडून निवडून दिली आम्ही आणि त्यावेळी आम्ही या भागातून भरघोस मतदान त्यांना केलं पण ते आज आमचे लोकांचे उपकार विसरले आहेत आणि त्या मुलात असे ते आज वागतात मला एकच विनंती आहे की नाईक साहेबांना की आपण आम्हाला लोकांना का तुम्ही हे करता कारण जी लोकं तुमच्या समाजाची आहेत इथे कितीतरी लोकं आहेत कंत्राटी कामगार होते त्यांचं मग तुम्ही काय करत नाही मुंबईच्या लोकांनी स्थानिक लोकांची काय अवस्था आहे तुम्ही खरोखर नेते लोक नेते समजताना तर लोकांच्या भूमिकासाठी लोकांना काय हवं हे राजकीय नेत्यांनी ने जाणलं पाहिजे आणि हेच जाणलं मान्य आता जे समजा मुख्यमंत्री असतील फडवीस साहेब असतील उपमुख्य मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री अजितदादा असतील या लोकांनी खरोखर आमच्या भूमिका घेतली जो पास झाला होता गेल्या आठवड्यामध्ये त्या सत्तर कोटीचा निधी हा पुरेसा नाही का विकासाला बघा त्याने जी मागणी केली साडेसहा हजार कोटी आणि टनेल अव आम्ही जर तुम्ही नव्वदमध्ये जेव्हा तुम्ही आमदार झाले ब्याण्णवला महापालिका आली मग तेव्हा तुम्हाला ना सुचलं इथं टनेल हवं आहे परत पंच्याण्णवला परत तुम्ही ते आमदार झाले मंत्री झाले तेव्हा तुम्हाला सुचलं नाही का इथं टनेल हवं चौदा गावांना मी आता जी फक्त आडमुठी धोरण आहे त्यांचं मुद्दाम त्या नोव्हेंबरच्या लोकांना बुमरांग करण्यासाठी बघा हे चौदा गावं घेतली तर साडेसहा हजार कोटीचं आपल्याला बोजा पडेल हे लोकांना नवी मुंबईच्या फक्त सांगतात तसं काही नाही आहे आम्हाला सुविधा दिल्या ना आता लक्ष्मी पाटला सांगितल्या चारशे पाचशे कोटी दिले ना आम्हाला भरपूर होतील त्याने आपले ड्रेनेज लाईने पासून रस्ते आता सध्या तरी आमच्याकडे पाण्याची सुविधा झाली आहे रस्ते सुविधा झाली आहेत सर काय गोष्टी सुविधा झाल्या आहेत त्यासाठी साडेसहा हजार कोटी म्हणजे काय महापालिकेचं बजेट नसते हो कुठल्या तर काहीतरी बोलायचं म्हणून आपण एवढे मोठे लोक नेते आहेत एवढ्या वर्षाचा अनुभव आहे आम्ही सुद्धा पस्तीस वर्ष आम्ही त्यांच्या बरोबर होतो त्यांचे एकच कारण आहे का ही गावं आली तर आमच्या भूर्दंड पडेल इकडले करेल पण एक आहे नाईक साहेबांना म्हणजे विनंती आहे की साहेब आपले आडमोडी धोरण सोडा आणि या भागाचा विकास करा आणि मुद्दाम सांगतो का येणाऱ्या महापालिकेमध्ये चित्र तिथं वेगळा दिसेल तेव्हा नाईक साहेबांना डोले पांढरे शिवाय होणार नाही हा उपतालुका पण म्हणून सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र आपलं नाव मी प्रमुख गणेश जयपाल कल्याण ग्रामीण मतदारसंघ